नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पळसगाव शेत शिवारात वाळूचे अनेक ढीग, महसूल विभागाची संशयास्पद कामगिरी. वाळू माफियांनी संपूर्ण चुलबंद नदीपात्र काढले पिंजून. 75 ब्रास वाळूचे पंचनामे, 20,25,000 रुपयाचा दंड अज्ञात. सडक अर्जुनी तालुक्यातील संपूर्ण वाळूघाट सध्या बंद असले तरी वाळूची विक्री जोमात सुरू आहे. ही वाळू तालुक्यातच नाही तर तालुक्याबाहेर सुद्धा विक्रीकरिता मोठ्या प्रमाणावर पाठवली जाते. असे असले तरी तालुक्यातील महसूल विभाग बग्ग्याच्या भूमिकेत असल्याचे चित्र आहे. तालुक्यातून रोज लाखो रुपयाची वाळू चोरीला जात आहे. वाळू माफियांनी संपूर्ण नदीपात्र पिंजून काढल्याचे चित्र आहे. नदीपात्राबाहेर काढून ठेवलेली वाळू जेसीबीच्या माध्यमाने ट्रकमध्ये भरून देवरी मार्गाने विक्रीकरिता जाते. ही बाब सर्वसामान्य माणसाला माहीत असली तरी शासकीय यंत्रणा मात्र अज्ञात आहे. तालुक्यातील पळसगाव ते भदुटोला शेतशिवारात मोठ्या प्रमाणात वाळूचे ढीग तयार करण्यात आले आहे. ही वाळू विनापरवाना चुलबंद नदीच्या पात्राबाहेर काढून ठेवली आहे. विनापरवाना काढून ठेवलेल्या वाळूचे अनेक ढीग या परिसरात आहेत. त्यातील मोठ्या तीन ढिगांवर आज 25 एप्रिल रोजी महसूल विभागाने कारवाई करीत 75 ब्रास वाळूचे पंचनामे केले आहेत. तसेच ती वाळू चोरीत जाऊ नये त्याकरिता वाळूवर चुना देखील मारून ठेवण्यात आला आहे. शेती गट क्रमांक 281 आराजी 1 पैकी 02 या जागेत 15 ब्रास वाळू ठेवलेली होती. ही शेती ओमप्रकाश सावजी चांदेवार राहणार सौंदड यांच्या मालकीची असल्याचे सांगितले आहे. तर शासकीय गट क्रमांक 367 आराजी पैकी 04 या ठिकाणी 60 ब्रास वाळू ठेवलेली होती. एकूण 75 ब्रास वाळूचा पंचनामा मुस्ताक कुरेशी तलाठी सौंदड, सचिन कोरे कोतवाल, वसंत कापगते पोलीस पाटील पळसगाव यांनी केली. वाळू पोलीस पाटील यांच्या स्वाधीन करण्यात आली आहे. ही वाळू कुणी साठवून ठेवली याबाबत महसूल विभागाला माहिती नसल्याचे पंचनाम्यात नमूद केले आहे.
आता या 281 नंबरमध्ये जवळपास 10 ते 15 ब्रास अंदाजे आणि 367मध्ये जवळपास 60 ते 70च्या जवळपास ब्रास रेती निघलेली आहे. रात्रीच्या वेळी निघली असेल ती.
काय सांगाल, तुमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात रोज रेतीची चोरी होते असे बोलले जाते, काय सांगाल?
हो.
याची माहिती तुम्ही संबंधित विभागाला देत नाही का?
हो, दिला ना, आम्ही सांगितलं आहे.
याच्या आधी आणि ॲप्लिकेशन तहसीलदार साहेबांना दिला, SDM साहेबांना दिला मागे.
कोणाला दिले माहिती तुम्ही? या भागाकडे ते दुर्लक्ष करत असं वाटतं का तुम्हाला?
तसं वाटत वगैरे नाही, पण आता आम्ही सांगितलं, आपलं जे काम आहे ते आमचं सांगितलं त्यांनी आणि ॲप्लिकेशनसुद्धा केलं.
वाळूचा बाजारभाव रेट 5400 रुपये एवढा असून चोरी केलेल्या वाळूचा पाचपट दंड महसूल विभाग आकारतो. एकूणच 20,25,000 रुपयाचा दंड अज्ञात व्यक्तीवर आकारण्यात आला आहे. महसूल विभाग ही वाळू आपल्या ताब्यात कधी घेणार हे पाहण्यासारखे असेल. यापूर्वी तालुक्यात महसूल विभागाने वाळूच्या ढिगांचे अनेक ठिकाणी पंचनामे केले होते, मात्र त्यातील वाळू चोरीला गेली आहे. हे विशेष. आज केलेल्या वाळूचे ढीग गावाबाहेर असल्याने रात्रीच्या अंधारात वाळू चोरीला जाण्याचे प्रमाण अधिक आहे.
आज दोन ठिकाणी पंचनामे करण्यात आले. पळसगाव राकासाचे घाट आहे तिथं एक ठिकाणी 12 ते 15 बरास पंचनामा करण्यात आला और दुसऱ्या ठिकाणी 55 ते 60 बरास वाळूचा पंचनामा करण्यात आला. हे अवैध उत्खननाची रेती आहे.
काय सांगाल, याचा एकूण दंड किती रुपयाचा होत असेल अंदाजे, काय सांगाल?
दंडाची आकारणी वरिष्ठाकडून करण्यात येईल.
सध्या तालुक्यात महसूल विभागाच्या आशीर्वादाने अवैधरित्या वाळू चोरीला सुगीचे दिवस आले आहेत. वाळू चोरी करण्यासाठी रात्रीच नाही तर दिवसाला सुद्धा अनेक वेळेस नदीपात्रात 15 ते 20 ट्रॅक्टर राहतात. यामुळे शेतकरी देखील त्रासले आहेत. मात्र रेती माफियांच्या भीतीमुळे ते कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार देत आहेत, अशी दहशत तालुक्यात निर्माण झाली आहे. तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था नियंत्रित राखणारी यंत्रणा कुचकामी ठरल्याचे चित्र आहे. त्यामुळे तालुक्यात चोरीचे प्रमाण देखील वाढले आहे. 2023-24मध्ये सडक अर्जुनी तालुक्यातील एकही रेती घाट सद्यस्थिती लिलावात नाही आहे. असं असले तरी तालुक्यामध्ये रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातून वाहणारी चुलबन नदी, या चुलबन नदीच्या बंद रेती घाटातून सातत्याने रेतीची चोरी होत आहे. मात्र याकडे महसूल विभागाचे सर्रास दुर्लक्ष होताना दिसत आहे. सडक अर्जुनी तालुक्यामध्ये रेती घाट एकीकडे रेतीघाटातून, बंद रेती घाटातून चोरी होत असली तरी सडक अर्जुनी तालुक्यामधून वाहणाऱ्या अनेक नदी व नाल्यातून देखील रेतीची मोठ्या प्रमाणात रेतीची चोरी होते. आणि तसेच या परिसरातील काही नागरिकांचं सांगणं आहे की पोलीस विभागाचा 112 नंबर जरी असेल त्याला आम्ही फोन करतो, परंतु पोलीस विभागसुद्धा संबंधित वाहनावर कारवाई करत नाही. कुठंतरी पोलिसांना येण्याच्या पूर्वी, म्हणजे ज्या ठिकाणी रेतीची चोरी होते त्या ठिकाणावर पोलीस येण्यापूर्वीच या ठिकाणाहून रेती वाहनधारक, रेतीचे चोरी करणारे जे वाहनधारक आहेत ते पळून जातात. आणि कुठंतरी ही लंबी सेटिंग आहे, संकल आहे या व्यवसायामध्ये असं बोलता येईल. तुम्हाला सांगू इच्छितो मी की सडक अर्जुनी तालुक्यातील आम्ही सध्या स्थिती चुलबंद नदीच्या पळसगाव या परिसरामध्ये आहो, पळसगाव नदीघाटाच्या परिसरामध्ये आहो आणि या ठिकाणी जवळपास 5 ते 7 ठिकाणी वाळूचे ढीग आहेत. त्या ठिकाणी जे मोठे ढीग आहेत त्यांच्यावरती आज कारवाई झाली. एकूणच 75 ब्रास वाळूवरती या ठिकाणी महसूल विभागाचे जे तलाठी आहेत, या ठिकाणी सौंदडचे तलाठी श्री कुरेशी साहेब आहेत, त्यांनी या ठिकाणी आज कारवाई केली. जवळपास या ठिकाणी 75 ब्रास रेतीची या ठिकाणी स्टॉक होते आणि ते या ठिकाणी त्यांनी चुना मारून त्यांचा पंचनामा केलेला आहे. दुसरीकडे आपण नदीमध्ये जर शिरलं, नदीमध्ये पाहिलं तर नदी अख्खीची अख्खी खोकली झालेली आहे. नदीमध्ये जवळपास 10 ते 20 हजार ब्रास रेतीची चोरी या ठिकाणी झाली असावी असे काहीतरी चित्र आहे. सांगायचं म्हणजे यापूर्वी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणूक होती आणि या निवडणुकीचाच फायदा घेत वाळू माफियांनी कुठेतरी रेतीची मोठ्या प्रमाणात चोरी केली असं बोलले जाते. परंतु दरवर्षी नदीघाटातून मोठ्या प्रमाणात रेतीची चोरी होते आणि दरवर्षी काही निवडणुका राहत नाही. विशेष सांगायचं म्हणजे रेती माफियांना अधिकारीच कुठंतरी मूकसंमती देतात का, हे सुद्धा कुठेतरी दबक्या आवाजात बोललं जाते. आणि यापूर्वीसुद्धा आम्ही अनेक ठिकाणी या परिसरामध्ये पंचनामा केले. यापूर्वी म्हणजे 2023मध्ये सुद्धा या ठिकाणी यापूर्वीचे तहसीलदार होते, त्यांनीसुद्धा रेती सील केली होती. परंतु सील केलेली वाळू ही तहसील कार्यालयापर्यंत जात नाही. ती कुठंतरी सील केल्यानंतर किंवा त्याच्यावर कारवाई झाल्यानंतर ती चोरी होते आणि याचाच फायदा रेती माफिया करून घेतात. म्हणजेच कारवाई जरी होत असली तरी ती रेती महसूल विभागाकडे जात नाही आहे, ती चोरी केली जाते, पळवली जाते आणि याचाच फायदा म्हणून महसूल विभाग कुठं वारंवार, सॉरी, याचाच फायदा कुठंतरी वाळू माफिया करून घेतात. या ठिकाणी जी आज 75 ब्रास वाळूवर कारवाई करण्यात आली, ही सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सौंदळ परिसरातील जो भदुटोला आणि पळसगाव गाव आहे, या भागातून जे रेतीची चोरी झालेली आहे, या भागात काही ठिकाणी स्टॉक होते, त्यावर आज कारवाई करण्यात आली. रात्री या ठिकाणी वाळू काढून ठेवली होती आणि ही वाळू परत दुसऱ्या दिवशीच्या रात्रीला JCBच्या माध्यमातून ट्रकमध्ये भरून ती वाळू वाहतूक केली जाते. त्याचबरोबर सकाळी श्री SDO साहेबांना मी फोन केला होता की या ठिकाणी वाळू वाहतूक करणारे वाहन आहेत म्हणून, आणि मला अशी माहिती मिळाली होती सूत्रांद्वारे की या ठिकाणी जवळपास 15 ते 20 ट्रॅक्टर आहेत म्हणून. आणि मी त्यांना फोन केल्यानंतर काही वेळातच त्या ठिकाणाहून अधिकारी साहेब बोलले की या ठिकाणी मी अधिकारी पाठवतो कुठला तरी कारवाई करण्यासाठी, परंतु त्यांना येण्याच्या अगोदर या ठिकाणी जेवढे रेतीवाले होते ते पळून गेले. म्हणजे कुठंतरी या ठिकाणी या लोकांचा कुठंतरी संकल आहे का, या लोकांची कुठं साठगाठ आहे का, हे सुद्धा या ठिकाणी पाहण्यासारखे असेल. ही वाळू खरंच महसूल विभागाकडे राहणार आहे का, महसूल विभागाच्या म्हणजे तहसील कार्यालयामध्ये गोळा होणार का, महसूल विभागाला त्याचा फायदा होईल का, की रेती माफिया रात्रीला ही वाळू चोरी करून घेऊन जातील, हे पाहण्यासारखे असेल. पाहत रहा Maharashtra Kesari News. Cameraman Hemant सह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.